नमस्कार. मारुतीरायाचं आपलं सुंदरकांड रोज चालू आहे. आज 20वा सर्ग, 20वा धडा, 20वा भाग आपण त्याला म्हणू शकतो. आणि हे अतिशय सुंदर असं सुंदरकांड शनीची साडेसाती निवारणार्थ जे काही आमच्याकडनं उपासना चालू आहेत त्यातील हे सुंदरकांड आहे. शनी महात्म, शनी मंत्र आणि हनुमान चालिसा आणि सुंदरकांड असा आम्ही या उपासना करतो. तुम्हा कोणाला जर शनीची साडेसातीचा त्रास असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. आमच्या या व्हिडिओच्या खाली आम्ही आमचा नंबर दिलेला असेल. रावण कर्तुकम सीताया प्रलोभनम असं त्याचं नाव आहे त्या भागाचं. रावण सीतेला प्रलोभन दाखवितो. त्या दीन सीतेजवळ रावण अभिप्राययुक्त मधुर शब्दांनी आपले मनोगत व्यक्त करू लागला. हे सीते, करी शृंगवत उरू असणाऱ्या सुंदरी सीते, मला पाहताच तू आपल्या शरीराचा असा संकोच का करतेस? स्वतः दृश्य व्हावे अशी तुझी इच्छा का बरे आहे? हे विलोल नेत्रे, मला तू आवडतेस. मी तुझ्यावर प्रेम करत आहे. साऱ्या जगाला मोहित करणाऱ्या सर्वांग सुंदरी सीते, तू माझ्या इच्छेचा आदर करावास. माझी प्रार्थना स्वीकार कर. इथे तुला कोणतेही भय वाटण्याचे कारण नाही. इथे कोणी मानव किंवा राक्षस येऊ शकत नाही. फक्त मी येऊ शकतो. पण तुला माझे जे भय वाटत आहे ते अनाठाई आहे. तू ते भय मनातून काढून टाक. परस्त्री पळवून आणणे हा राक्षसांचा धर्मच आहे. मी काही अधर्म केलेला नाही. हे जनकनंदिनी, आता सीतेची अनेक प्रकारे मनधरणी चालली आहे रावणाकडून. जोपर्यंत तू अनुकूल होत नाहीस तोपर्यंत मी तुला स्पर्श करणार नाही. मी काम पीडित झालो तरी मी ही मर्यादा पाळीन. या बाबतीत तू भय बाळगू नकोस. मजवर विश्वास ठेव आणि प्रेम कर, असा शोक करू नकोस. एक वेणी धारण करणे, जमिनीवर झोपणे, चिंता करीत बसणे, मलिन वस्त्र नेसणे, उगाच उपाशी राहणे हे सारे प्रकार तुला योग्य नाहीत. हे मैथिली, तू मजकडून सुखाची सर्व साधने घे. चांगल्या चांगल्या फुलांच्या माळांची फुले, चंदन, अगरू, अनेक तलम वस्त्रे, दिव्य दागिने, उत्तम पेये, शय्या, आसने, गीते, नृत्य आदी मनोरंजन, वाद्यवादनाने कार्यक्रम हे सारे मी तुला देतो.
तू स्त्रीरत्न आहेस, अशी राहू नकोस. भूषणे स्वीकार कर. हे सुंदरी, तू भूषणे स्वीकार कर. हे मजकडे येऊन तू भूषण रहित राहणे योग्य नाही. तुझे हे नवतारुण्य फुकट जात आहे. तो काळ जातो, तो नदीच्या प्रवाहासारखा जातो, परत येत नाही. मला वाटते तुला निर्माण करून आपल्या हातून ही परमोच्च सुंदर निर्मिती झाली अशा समाधानाने विधात्याने आपले सृष्टीकार्य थांबवले असावे, कारण तुझ्या इतकी सुंदर स्त्री जगात दुसरी नाही. तुला पाहून मन विचलित होणार नाही असा कोणताही पुरुष नाही. ब्रह्मदेवही याला अपवाद नाही. हे सुममध्ये, हे चंद्रवदने, तुझे हे अंग प्रत्यंग पाहावे तेथे तेथे माझे मन अडकते, नेत्र खिळून राहतात. रामाचा मोह सोडून दे, तू माझी भार्या हो. <coughs> माझ्या सर्व स्त्रियांमध्ये श्रेष्ठ अशी पट्टराणी होशील. मी अनेक राजांचा पराभव करून जी रत्ने प्राप्त केली आहेत ती सर्व तुला देईन. लंकेची तू राणी होशील. तुझ्यासाठी मी काय करीन? सारी पृथ्वी जिंकून जनक राजाला आंदण म्हणून देईन. माझ्याशी बरोबरी करील असा दुसरा कोणीही वीर या त्रैलोक्यात नाही. तू युद्धात माझा पराक्रम पहा. माझ्यासमोर कोणी वीर टिकणार नाही. ज्या देवांचे व असुरांचे रथ व ध्वज मी युद्धात मातीमोल केले ते मला भिवून पळाले, ते मला तोंड दाखवायलाही तयार नाही. तू माझा स्वीकार कर. तुला अभ्यंग स्नान घातले जाईल, सर्व शृंगाराने तुला सजविले जाईल व उत्तम तेजस्वी भूषणे तुला घातली जातील. मी मनचक्षुनी तुला अशी सुंदर अलंकृत पाहत आहे. तू तू मजवर कृपा कर. सर्व प्रकारे शृंगार करून मनाने प्रसन्न हो. हे भीरुते, भिवू नकोस. येथे सर्व सुखांचा उपभोग घे. दिव्य रसपान कर, विहार कर व इच्छेनुसार दोन दानेही दे. मजकडून यथेच्छ लाड करून घे. मला विविध प्रकारे तुझी सेवा करायला सांग. तू पट्टराणी झालीस की तुझे नातलगही येथे सुखभोग भोगतील. हे मनस्विनी, माझे वैभव पहा, माझी धनसंपदा पहा. वैभवपूर्ण वस्त्रभूषणे धारण कर. रामाशी तुला आता काय कर्तव्य आहे? असं रावण म्हणतोय सीतामाईंना. रामाने तर विजयाची आशाच सोडली असेल. तो दीन वैभवहीन होऊन रानावनात हिंडत आहे, व्रतपालन करीत आहे, सध्या वन्यभूमीवर झोपतो आहे असे असणार. तो जिवंत तरी असेल का याची मला शंकाच वाटते.
ज्याच्यासमोर बगळे उडत आहेत तो राम काळाकुट्ट मेघांनी व्याप्त दृश्य झालेल्या चंद्राप्रमाणे असलेल्या तुला तो राम पाहायला तरी मिळेल का नाही याची शंका वाटते. तो तुलाही पाहू शकणार नाही. माझ्या ताब्यात असलेल्या तुला राम नेऊच शकणार नाही. मनोहर हास्य, सुंदर दात व रमणीय डोळे असलेले सीते, गरुडाच्या जसा सर्प हरण करून न्यावा तसे तू माझे मन हरण केले आहेस. तुझे रेशमी वस्त्र पहा किती मळले आहे. तू फार दुबळी झाली आहेस. तुझ्या अंगावर आभूषणे पूर्ण नाही, तरीही तुझ्याकडे आकृष्ट झालेले माझे मन माझे मन दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे जात नाही. हे जनकसुते, माझ्या अंतःपुरात जेवढ्या स्त्रिया आहेत तेवढ्यांची तू स्वामिनी हो. कृष्णकेशिनी लक्ष्मीची जशी अप्सरा सेवा करतात तशी सर्व स्त्रिया तुझी सेवा करतील. कुबेराजवळ जेवढी रत्न व धन आहे त्या सर्वांचं स्वामित्व, त्याचा उपभोग तू माझ्याबरोबर घेशील. हे देवी, तप, बळ, पराक्रम, धन, तेज किंवा यश या कोणत्याही बाबतीत राम माझी बरोबरी करू शकत नाही. तू पान कर, विहार कर, करमणूक करून घे, भोग घे. मी तुला धनाढ्य करतो, पृथ्वीचे राज्य देतो. तू माझ्याकडून सुखाचे सर्व लाड करून घे व तुझे बंधुजन आप्तस्वकीय येथे सुखाने रमू दे. हे भीरू, तू माझ्या सह सुवर्णभूषणे धारण कर, सागर तीरावर वनात विहार कर. तेथे प्रफुल्ल वृक्षांचे समुदाय आहेत व त्यावर भ्रमर गुंजारव करीत आहेत. भिवू नकोस, माझ्याच बरोबर सुखात राहा, असा रावण हा 20व्या सर्गात म्हणतोय. इत्यार्षे श्री रामचंद्रायणे वाल्मिकी आदिकाव्ये सुंदरकांडे विशः सर्गः समाप्तः. तरीसुद्धा सीतामाई या सगळ्याला भुलणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे. पण आपल्याला हे रामायण थोडं थोडं रोज एक एक थेंब अमृत आपल्या कानावर पडत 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 आपण हा सुंदरकांडाचा भाग बघणार आहोत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचवा. आपल्या या चॅनलला सर्वजण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून माझे 1000 व्हिडिओचा संकल्प पूर्ण होईल. श्रीराम समर्थ. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानमे. मारुतीराया कृपा कर सर्वांवर.